सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक साजिद सिकंदर सय्यद यांचा सेवानिवृत्तीनिमित्त साक्री पोलीस ठाण्यात सत्कार समारंभ पार पडला. साजिद सय्यद हे dhule जिल्हा police दलात 32 वर्षे सेवा केल्यानंतर निवृत्त झाले. 32 वर्षांच्या कालावधीत साजिद सय्यद यांनी dhule police मुख्यालय, Pimpalner police station, Songir police station, Thalner police station, Shirpur police station आणि साक्री police स्टेशन अशा विविध ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणे police सेवेचं कर्तव्य पार पाडलं. police दलात अत्यंत हुशार, शांत, मनमिळाऊ, प्रामाणिक अशा स्वभाव गुणांनी त्यांनी सर्वांच्या मनात आदराचं स्थान निर्माण केलं. police सेवेत येण्यापूर्वी त्यांनी साक्री तालुक्यातील फोपरे या रहिवाशी गावात शाळकरी मुलांना शिकवण्या घेत स्वतःचंही शिक्षण पूर्ण केलं. शिक्षणानंतर धुळ्यात येऊन साजिद सय्यद यांनी सुरुवातीला पत्रकारिता देखील केली. जगतराव सोनवणे यांच्या मतदार या वृत्तपत्रात त्यांनी वार्ताहर म्हणून काम केलं. पत्रकारिता सुरू असतानाच ते dhule जिल्हा police दलात भरती झाले. त्यानंतर police मुख्यालयासह जिल्ह्यातील विविध police ठाण्यांमध्ये त्यांनी कर्तव्य पार पाडलं. त्यांच्या सत्कार समारंभात police अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी साजिद सय्यद यांच्या कारकिर्दीचा प्रशंसनीय गौरव केला. जिल्हा police प्रमुख श्रीकांत धिवरे यांनी देखील साजिद सय्यद यांना सेवानिवृत्तीच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देत त्यांचा सत्कार केला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.